ग्रामीण भागाच्या विकासासाठी महायुती प्रयत्नशील, विविध योजनांची आणि प्रकल्पांची अंमलबजावणी. आपला महाराष्ट्र हा मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर असा मोठ्या शहरांबरोबर खेड्यांपासूनही बनलेला आहे. महाराष्ट्राचे सर्वाधिक क्षेत्र ग्रामीण भागात येतं. शेती हा ग्रामीण भागाचा प्रमुख व्यवसाय आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर चौसष्ट वर्षे उलटून गेल्यानंतर ग्रामीण भागात पुरेशा सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत सुविधांपासून महाराष्ट्रातील अनेक खेडी आजही वंचित आहेत. अशा खेड्यांच्या विकासासाठी eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने अनेक प्रकल्प आणि योजना राबवल्या आहेत. शेतकऱ्यांना मोफत वीज योजना. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी राबवलेली सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे बळीराजा वीज सवलत योजना आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वीज बिल माफी देण्यात आली असून शेतकऱ्यांना कृषी पंपाची शून्य देयके प्राप्त झाली आहेत. वीज बिलांची चिंता मिटल्याने शेतकरी सुखी झालेले असून शेतकऱ्यांसाठी हा ऐतिहासिक निर्णय आहे. भविष्यात शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज देण्याची योजना असून त्यासाठी स्वतंत्र कंपनीशी करार करण्यात आला आहे. दुष्काळी, अवकाळी पाऊस, वादळ, गारपीट अशा अनेक समस्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान होतं आहे. उत्पादन खर्चही अनेक वेळा निघत नाही. अशा शेतकऱ्यांसाठी एका रुपयात पीक विमा योजना महायुती सरकारने आणली. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीपासून होणारे नुकसानीची चिंता दूर झाली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप. मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना राज्य सरकारची आणखीन एक महत्त्वाची योजना आहे आणि या माध्यमातून केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पंप उपलब्ध करून दिला जातो. सिंचनासाठी ही हक्काची आणि स्वतंत्र यंत्रणा आहे. सौरपंपामुळे लोडशेडिंगची चिंता मिटली असून सिंचनासाठी पूर्ण दिवस वीज पुरवठा करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.